शिवण क्लास करायचं ठरवताय ना, तर शिवणकामासाठी आपला जे पैसे लागणार आहे ते पण वाचले पाहिजे आणि आपला वेळ पण वाचला पाहिजे असं प्रत्येकाला वाटतं ना, तर त्याच्यासाठी हा व्हिडिओ नक्की बघा. नमस्कार, मी Kavita, स्वागत आहे तुमचं सगळ्यांचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. आज आपण ना हे बघणार आहोत की बे जेव्हा आपण ठरवतो की मला शिवण क्लास करायचा आहे तर त्यावेळेस भरपूर गोष्टी मनात असतात की मला मशीन चालवता येईल का नाही, मला फिनिशिंगमध्ये ब्लाऊज शिवता येईल का नाही, तर एवढ्या एवढ्या सगळ्या गोष्टी आपल्या मनामध्ये असतात. पण शिवण क्लास जेव्हा आपण ऑफलाईन जेव्हा शिवण क्लास करतो, एखाद्याकडे बघतो क्लास, तर त्याच्या आधी काही बेसिक गोष्टी माहिती असणं आपल्याला खूप गरजेचं आहे, येणंसुद्धा गरजेचं आहे, जेणेकरून आपल्या आपला शिवण क्लास जो आहे ना तो लवकरात लवकर पूर्ण झाला पाहिजे. म्हणजे आपले जवळजवळ आठ ते पंधरा दिवस आहे ना मशीन शिकण्यामध्ये, मशीन चालवायची शिकायची, मग दोरा कसा लावायचा, टिपा फिनिशिंगमध्ये सरळ मारता मारता येण्यासाठी हे भरपूर आपले त्याच्यामध्ये आठ पंधरा दिवस आपले असेच निघून जातात. आणि मग तिथून पुढे आपल्याला पेपर कटिंग, मग ब्लाऊज हातामध्ये आपल्याला येतं. तर फक्त हे थोडे छोट्या छोट्या गोष्टी शिकण्यासाठी आपल्याकडे आपला महिना निघून जातो. तर आजचा व्हिडिओ ज्यांना नवीन आपल्याला स्टार्ट करायचा आहे शिवणकाम, शिवण क्लास करायचं जे मनात विचार करताय त्यांच्यासाठी हा व्हिडिओ आहे. तर व्हिडिओ हा शेवटपर्यंत नक्की बघा, प्लीज व्हिडिओ स्किप नका करू, खूप महत्त्वपूर्ण याच्यामध्ये आपल्याला टिप्स भेटणार आहे. तर चला करूया सुरुवात. तर बघा, सगळ्यात पहिले ना आपल्या घरात जर मशीन असेल ना तर खूपच चांगलं. जरी आपण शिवणकाम नसन करत पण आपल्या आपल्या घरामध्ये कपड्यांना टिपा वगैरे मारण्यासाठी किंवा आईकडे किंवा आपलं जर लग्न झालेलं असेल तर सासरी मशीन असेल आणि नंतर आपण ठरवतोय की मला क्लास करायचा आहे, जर घरात मशीन असेल ना तर सगळ्यात पहिले ना घरामध्येच मशीन चालवायची शिकून घ्या. जर असेल तर पाच मिनटं रोजची पाच दहा मिनटं तुम्ही बसून घरामध्येच मशीनचं पॅन्डल कसं मारायचं आहे, जर घरामध्ये ऑलरेडी कोणाला तरी मशीन चालवता येते तर त्यांच्याकडून तुम्ही ती मशीन चालवायची शिकून घ्या. त्यानंतर त्याच्यामध्ये दोरा कसा ववायचा आहे हे देखील तुम्ही घरामध्येच बघून बघून, जे कोणी काम करत असेल घरामध्ये त्यांच्याकडून बघून बघून तुम्ही घेऊ शकतात. की आता असं नाही की ज्यांचे ज्यांच्या घरामध्ये ब्लाऊज शिवतात त्यांना गरजच नाही बाहेर क्लास करायची, पण फक्त आपल्या घरामध्ये टिपा वगैरे मारण्यासाठी ज्यांच्या घरी मशीन घेतलेली असेल ना तर त्यांच्यासाठी आहे की मा आता टिपा वगैरे तर मारता येतात, आपल्या घरातले कपडे तर आपण शिवतोय, पण मला बाहेरचे ब्लाऊज घ्यायचे आहे, मला पण माझे स्वतःचे पण ब्लाऊज व्यवस्थित शिवायला शिकायचं आहे, मला क्लास करायचा आहे, तर त्याच्यासाठी हे महत्त्वाचं आहे की घरीच मशीन आपली चालवायची शिकून घ्यायची आहे. जर समजा घरात मशीन नसेल, आपल्या बाजूला आपल्या शेजारी कोणाकडे मैत्रिणीकडे कोणाकडे मशीन असेल तर त्यांच्याकडे रोजची पाच मिनिटं जाऊन तुम्ही मशीन चालवायला शिकू शकतात. त्यानंतर आपल्याला आहे ना सगळ्यात पै आपल्याला टिपा मारायला शिकायचं आहे घरीच, की जेणेकरून आपल्या हातात जेव्हा ब्लाऊज येईल, जेव्हा आपण ब्लाऊज कटिंग करायला जाऊ तेव्हा आपल्याला ते जास्त वेळ नाही लागणार आहे, आपल्याकडून पटपट पटपट काम होईल, आपल्याकडून आपला वेळ वाया जाणार नाही. जिथं जो क्लास आपला पाच महिन्यात पूर्ण व्हायचा आहे तो आपला तीन महिन्यातच, तीन ते चार महिन्यातच पूर्ण होईल. तर आपल्याला कपड्याच्या आहे ना अशा पट्ट्या घ्यायच्या आहे. अशा पट्ट्या आपल्याला पहिले तर घरामध्ये जे कपडे असतील उरल्या म्हणजे असे बिना कामाचे, समजा आपल्या जुन्या ओढण्या असतात, जुने कपडे भरपूर असते, तर कैचीने ते आपल्याला कापायला शिकायचे वेगवेगळ्या आकारामध्ये, गोल आकारात, चौकोनी आकारात, सरळ आकारामध्ये, तिरप्या पट्ट्या कशा कापायच्या, सरळ कशा कापायच्या ते आपण कापायला शिकायचं आहे. त्यानंतर अशा पट्ट्या कापल्यानंतर हे बघा याच्यावर सिंगल कपड्यावर आपल्याला टिप नाही मारायची आहे, असं डबल घ्यायचं आहे आणि त्याच्यावर आपल्याला टिपा मारायला शिकायचं आहे. एकदा टिप मारता आली की परत एक दोन वेळेस आपल्याला टिपा मारायला शिकायचं आहे. टिप चांगली मारता आली तर भरपूर साऱ्या नाड्या तयार करून घ्यायच्या आहे. त्या आपल्याला घरात आपल्या परकरला म्हणा, सलवार कमीज घालतो आपण त्याला म्हणा, त्या आपल्याला उपयोगात येतात. तर त्या नाड्या आपल्याला तयार करायच्या आहे. आणि एकदा आता आपल्याला वाटलं की नाही इकडे आता मी टिप मारते, मला टिप पण मारता येते, मला मशीन पण चालवता येते, मला दोरा पण लावता येतोय, तर तुम्ही क्लासला मग आपण क्लासला जायचं आहे. म्हणजे तिथं तुम्हाला जर विचारलं मशीन चालवता येते की तुम्ही हो सांगशाल, म्हणजे तुमचा तिथं एक दिवस पूर्ण वाचेल. जर तुम्हाला सांगितलं की तू मशीनमध्ये दोरा ओवायचा आहे तर मला येतो होता, तो पण टाइम तुमचा वाचेल. टिपा मारायचं, टिपा मारायला सगळ्यात पहिले मशीनवर टिपा मारायला शिकवता आपण क्लासला गेल्यावर, तर तेही तुम्हाला येतं आहे तर तोही तुमचा टाइम वाचेल. त्याच्यामुळं तुम्हाला डायरेक्ट पेपर कटिंग तुम्हाला घेता येईल हातामध्ये. आता हे सगळं झालं. आता त्याच्यानंतर आपल्याला आहे ना आपल्याला शिवण क्लास लावण्याआधी ना कोणकोणत्या वस्तू लागतात ना ते सुद्धा माहिती असणं खूप गरजेचं आहे. जेणेकरून जेव्हा आपण क्लासला जाऊ ना तर आपल्याला एक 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 वस्तू माहीत झाल्यानंतर आपण ती एक एक कलेक्ट करायला लागतो. मग एखाद्या दिवशी एक वस्तू भेटते ते एक नाही भेटत, एक असते ते एक नसते, मग त्याच्यामध्येही आपला खूप सारा टाइमपास होतो. तर याच्यासाठी आपल्याला सगळ्यात पहिले एक वही, पेन हे खूप महत्त्वाचं आहे. वही, पेन आणि दोन कातर ठेवायची आहे. एक आपल्याला पेपर कटिंग करायला आणि एक कपडा कटिंग करायला, दोन कातर आपल्याला ठेवायची आहे. आणि आपल्या घरात जर कॉटनच्या ओढण्या असतील, ड्रेसवरच्या कॉटनच्या जुन्या ओढण्या असतील किंवा कॉटनची आपली साडी असेल एखादी जुनी की ती आता नको वापरायची, आपल्याला नको झाली आहे, ते आपल्याला जवळ ठेवायचं आहे क्लासला जाताना. म्हणजे आपले खर्च सुद्धा वाचतो इथं, की डायरेक्ट नवीन कपड्यावर आपण कसं काय बुवा शिकणार, तर इथं आपला खर्च सुद्धा वाचतो.
तर अशा प्रकारे आपल्याला जुन्या ओढण्यांवर, जुन्या साडीवर आपल्याला ते शिकायचं आहे. तर सगळ्यात पहिले वही, पेन, दोन कातर, मेजरमेंट टेप, एक आपल्याला हे सिस पेन्सिल सिस पेन्सिल, इरेजर हे खूप महत्त्वाचं हे ठेवायचं आहे आणि चॉक. ह्या ज्या बेसिक गोष्टी आहे ना त्या आपल्याला पाहिजे. एक स्केल पण पाहिजे की आपल्याला लाईनी सरळ आखता आल्या पाहिजे, आकृत्या आपल्याला व्यवस्थित काढता आल्या पाहिजे. तर याच्यासाठी ह्या बेसिक वस्तू आपण शिवण क्लास लावण्याच्या, म्हणजे तुम्ही जेव्हा ठरवता ना की आपल्याला शिवण क्लास लावायचा आहे त्याच्या आठ पंधरा दिवस आधी ही सगळी तयारी करून घ्यायची. म्हणजे तुमचे पंधरा दिवस हा टाईम पण वाचतो आणि आपला तुमचा टाईम वाचतो तो वाचतो आणि पैसे पण वाचतात. जर ह्या सगळ्या गोष्टींमध्ये तुमची मशीन शिकण्यामध्ये, टिपा मारण्यामध्ये पंधरा दिवस जर गेले तर तुमचे पंधरा दिवसाचे भरपूर पैसे वाचतात. तर अशा प्रकारे जे तुम्ही ठरवत जर असाल शिवण क्लास मला आता लावायचा आहे तर त्याच्या आधी म्हणजे शिवण क्लास ठरवलंय की मला आता शिवण क्लास लावायचा आहे, तिथूनच तुम्ही लगेच ह्या साऱ्या गोष्टी शिकायला सुरुवात करा. मशीन चालवणं, कैचीवर कैचीने आपले कपडे कापू कापायचं शिकणं, कपड्यांना वेगवेगळा आकार देणं शिकणं, अशा नॉर्मल कपड्यांवर हे अशा चिंध्या घ्यायच्या आहे त्याच्यावर टिपा मारायला शिकणं, ह्या सगळ्या गोष्टी तुम्ही आधीच तयारी करून घ्या त्याची आणि नंतरच शिवण क्लासला जा. तर आशा करते की माझा आजचा व्हिडिओ तुम्हाला नक्की आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून मला नक्की कळवा. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.